नमस्कार, मी आज आहे अहमदपूर शहरातील वाकी नदीच्या पुलावच्या जवळ आणि आजचा जो प्रमुख मुद्दा आहे, ही जी या ठिकाणी शहरातली गोळा करून आणून टाकलेली घाण, ज्या घाणीचा दुर्गंध या पुलावर मोठ्या प्रमाणात पसरलेला असून या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या लोकांना अक्षरशः नाकाला दडपं बांधून या ठिकाणाहून जावं लागत आहे. अहमदपूर नगरपालिकेमध्ये सध्या 105 कर्मचारी कार्यरत असून त्यासोबतच 6 घन गाड्या, लहान गाड्या आणि 2 ट्रॅक्टर हे कचरा व्यवस्थापन करण्यासाठी नगरपालिकेकडे आहेत. एकूण या 105 कर्मचाऱ्यांची जी कामं आहेत त्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन आणि कचऱ्याचं सॅग्रिगेशन करणं हे कामं असताना देखील शहरातील जो कचरा आहे तो अशा अवस्थेत या पुलावरती पडलेला आहे आणि याचा भयंकर असा दुर्गंध सुटलेला आहे. त्याबरोबरच कालच आपल्या अहमदपूर नगरपालिकेचा जो कचरा डेपो आहे, जिथं कचऱ्याचं सॅग्रिगेशन करण्यासाठी जो प्लांट उभा केलेला आहे, त्या ठिकाणी कचऱ्याला आग लागल्याचे देखील व्हिडिओ सामाजिक माध्यमावर व्हायरल झालेले आहेत. म्हणजे यामधून आपल्याला हेच सांगायचे की आपल्या देशाचे प्रधानमंत्री स्वच्छ भारत आणि सुंदर भारत ही संकल्पना गेल्या 10 वर्षापासून मांडत आहेत. त्याबरोबरच स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यांना आदेश आहेत की स्वच्छ शहर सुंदर शहर, परंतु शहराच्या वेशीवरच हा जो कचरा टाकलेला आहे, शहरात येणाऱ्याचं स्वागत या दुर्गंधीनं हे शहर करते आणि या शहराचे जे स्थानिक स्वराज्य संस्था आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेतील जबाबदार जे कर्मचारी अधिकारी आहेत ते या शहरात येणाऱ्या नागरिकांचे अशा दुर्गंधीनं स्वागत करत आहेत. कुठेतरी स्वच्छ भारत मिशनचा जो हेतू आहे त्या हेतूला तडा देण्याचं काम येथील नगरपालिका प्रशासन करत आहे. माझ्यासोबत या तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आहेत सहदेव होनाळे सर, आपण त्यांच्याशी या बाबतीत चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत त्यांचं काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे न्यूज लोकशाही भारतमध्ये.
या ठिकाणी गेल्या 5-6 वर्षापासून हे तलावाचं काम झाल्यानंतर कचरा टाकण्याचं या ठिकाणी काम केलं जात आहे. दरवर्षी नवनवीन अधिकारी आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी सांगितल्यानंतर त्यांच्याकडून हा कचरा उचलला जातोय, पण दरवर्षी सांगून पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी होत आहेत. आता स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपल्या नगरपालिकेला मोठमोठी बक्षिसं मिळालेली आहेत, त्याच्या अंतर्गत मोठमोठ्या रकमा मिळालेल्या आहेत. या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत 6 गाड्या, 2 ट्रॅक्टर आणि कर्मचारी स्वच्छतेसाठी 105 कर्मचारी आहेत.
टेंडर दिलेला आहे. टेंडरची रक्कम सुद्धा ऐकून तुम्हाला म्हणजे घाम फुटल एवढा टेंडर दिलेला आहे. टेंडर देते वेळेस सुद्धा मोठा लटगोळ आहे. त्याच्या खोलामध्ये मी काही जाणार नाही. त्याच्यावर एक मोठं आंदोलन होईल आणि लोकांना कळेल किंवा या स्वच्छ म्हणजे शहराला स्वच्छ करण्यासाठी की शहराला स्वच्छ करण्याच्या नावाखाली किती मोठा भ्रष्टाचार आहे. तो भ्रष्टाचार थोड्या दिवसात समोर येईलच. पण या दुर्गंधीमुळे हे आता हे पाऊस पडलेला आहे, पावसामुळं हे पाणी आणि हा कचरा कुठं जातो तर या नदीमध्ये जातो किंवा नदीतून या तलावात जातो. तलावातून हा पाणी कुठं जातं हे सगळं आपल्या लिंबोटीच्या धरणात, आणि त्या लिंबोटीच्या धरणाचं पाणी कुठं आहे? अहमदपुराला पुरवठा आहे. म्हणजे पुन्हा हे घाण कचरा घाण सगळं आता याच्यामध्ये बघितलं तर अंड्याचे कवच आहेत सगळे, शाकार शाकार बोंबलेले त्यांना अंड्याचे हो का सगळे कवच, आंबे हो का नासका पदार्थ सगळा नासका कारखाना. आता याच्यात केस आहेत तो का, म्हणजे कोणती वस्तू नाही असं ते विषारी पदार्थ आहेत, औषध सुद्धा टाकलेले आहेत काही. ह्या सगळ्या पदार्थामुळे विषबाधा होणार आहे माणसाचं. आता जाणारे येणारे आणि इथे या ठिकाणी लोक इथून आता अहमदपूर शहरामध्ये जवळपास 50 ते 60 गावचे लोक येतात या रस्त्यानं. हा हायवे आहे आणि अशा ठिकाणी आणून टाकला जात आहे. आता याच्यासाठी कचरा डेपो आहे, त्या ठिकाणी आणून टाकलं जाऊ शकते, पण काय अडचण आहे काय माहिती आहे. या ठिकाणी नागरिक स्वतः आणून टाकते, म्हणजे त्यांच्यापर्यंत गाड्या जात नाहीत का? त्यांच्यापर्यंत त्यांच्या त्या ठिकाणी स्वच्छतेसाठी माणसं पोहोचत नाहीत का? मग ते टेंडर का रद्द केलं जात नाही? क्या का तो जे ज्याच्याकडे टेंडर आहे त्याच्यावर कारवाई का केली जात नाही? हे अनेक प्रश्न आहेत. थोड्याच दिवसामध्ये या विषयावर मोठं आंदोलन उभारून या नगरपालिकेला आणि नगरपालिकेवर जे कोणी आज घडीला CO असतील किंवा प्रशासक असतील त्यांना विनंती आहे की बाबा लवकरात लवकर या गोष्टीवर काहीतरी पर्याय करा, नाहीतर आम्हाला नगरपालिकेवर धडकावं लागेल.
अहमदपूर शहरातील जनता काकासाहेब डोईफोडे आणि सध्याचे जे CO आहेत यांच्यामध्ये कंपॅरिझन करत आहे. काकासाहेब डोईफोडेच्या कामाचं कौतुक आज देखील केलं जातं, पण सध्याचे जे CO आहेत त्यांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. काय म्हणणं आहे याबाबत?
बरोबर आहे. काकासाहेब डोईफोडेच्या किंवा याच्या अगोदर काकासाहेब डोईफोडेच्या अगोदरचे जे CO होते त्या कांबळे, ते आता कांबळे त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे स्वच्छतेच्या बाबतीत. घरोघर दारोदार असं रोज घंटा गाडी जायची, रोज कचरा कलेक्शन केलं जायचं आणि ते कचरा डेपोला नेऊन टाकलं जातं. पण ही अडचण आताच्या सीओला काय आहे काय माहीत नाही. आता त्या बाबतीत त्यांना विचारावं लागेल की बाबा तुम्हाला नेमकी अडचण काय आहे? हा कचरा इथं येतो का कचऱ्याचे कर्मचारी ऐकत नाहीत? जे डोईफोडेने किंवा कांबळेने शिस्त लावली होती ती शिस्त तुम्हाला का लावता नाही याच्या बाबतीत विचारणा करणार आहोत आम्ही.
काल अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त गणेशदा हाके यांना मी प्रश्न केला होता, या शहरामध्ये अहिल्यामाता होळकर यांचं स्मारक कधीपर्यंत होईल? तर त्यांनी असं उत्तर दिलं होतं की प्रयत्न करून जागा नसल्या कारणाने स्मारक केलं जात नाही. परंतु या नगरपालिकेच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये बरंचसं अतिक्रमण या शहरात आहे. ते अतिक्रमण काढण्यामध्ये देखील नगरपालिका पुढाकार घेत नाही आणि हा कचऱ्याचा देखील प्रश्न जिवंत आहे. एकंदरीत नगरपालिका प्रशासनाला या शहराशी, या शहरातील जनतेशी काहीच घेणं देणं नाही असं यातून अधोरेखित होतंय का?
हो, कारण का आज नगरपालिकेवर कुणाचाच अंकुश राहिलेला नाही. गेल्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नाहीत, त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसं तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि नगरसेवक आणि नगराध्यक्ष नसल्यामुळं ही प्रश्न मांडायचे कुणाकडं? जनतेनं त्या ठिकाणी जरी प्रश्न मांडले तरी अधिकारी हे काय पगारीचे मालक आहेत, त्यांना जनतेच्या समस्याची काही देणं घेणं नाही. महिन्याचा महिन्यात आणि ते जे वर कमाई येणार आहे इन्कम सोर्स, याच्या माध्यमातून ते आपलं चालवत आहेत. प्रश्नचिन्ह उपस्थित करावं तर कुणासमोर उपस्थित करावं? आता राजकीय नेते आता दैवयोगानं आपल्या मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रीपद, मंत्री महोदयाने याच्यात सुद्धा लक्ष घालायला पाहिजे. खूप मोठा भ्रष्टाचार आहे याच्यात. भ्रष्टाचाराचं जाऊ द्या हो, भ्रष्टाचार आज जरी तुम्हाला लक्ष घालायचं नसलं तर स्वच्छतेच्या बाबतीत तर अधिकाऱ्याला फैरावर धरायला पाहिजे. हा, या ठिकाणी त्यांनी लक्ष घालून हा प्रश्न सोडवला पाहिजे. कारण आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नसल्याने त्या ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक नाही आहेत. मग हा प्रश्न मांडायचा कुठं जनतेला पण? आणि याच्यावर दुसरं आता प्रत्येक वेळी आंदोलनच करावं हे म्हणजे त्याच्यावर उपाय नाही आहे.
तर एकंदरीत या सर्व गोष्टीतून एकच गोष्ट समोर येते की प्रश्न सोडवणारेच प्रश्नाला जन्म घालत आहेत आणि त्यांना हे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठलाही रस नाही, असंच एकंदरीत शहरातील परिस्थिती पाहता अधोरेखित होत आहे.